देशातील सर्वात मोठी आणि परवडणारी विमानसेवा देणारी कंपनी इंडिगो सध्या एका अभूतपूर्व ऑपरेशनल संकटातून जाते आणि त्यामुळं सलग पाचव्या दिवशी इंडिगोची विमानसेवा विस्कळीत झाली आहे. आज जवळपास एक हजार पेक्षा जास्त उड्डाणं रद्द होणार आहेत. दहा ते पंधरा डिसेंबरपर्यंत सेवा पूर्ववत होईल असा विश्वास इंडिगोचे सीईओ पीटर एल्बर्स यांनी व्यक्त केला आहे. वैमानिकांसाठी लागू करण्यात आलेल्या नवीन फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियमांमुळे कर्मचाऱ्यांच्या ड्युटी वेळेचं व्यवस्थापन करणं कंपनीसाठी एक मोठं आव्हान ठरलंय. वैमानिक दररोज आठ तास, आठवड्याला पस्तीस तास, महिन्याला एकशे पंचवीस तास उड्डाण करू शकणार असा नवा नियम हा लागू करण्यात आलाय. कोणत्या नियमांमुळे हा सगळा घोळ झालाय आपण ते पाहतो.
ये अच्छा नहीं है. बिल्कुल जांच तो होनी चाहिए, हमने मांग की है. पार्लियामेंट में भी कल इस पे हमने मांग की है, लेकिन भारत सरकार से स्टेटमेंट नहीं आया, लेकिन जांच होनी चाहिए. वो तो है ना, आपने देखा होगा ना, आप ही के चैनल ने दिखाया, हर गली में लड़ाई हो रही थी दो दिन पहले महाराष्ट्र में. फॉर्म जो जो इच्छा रही वो सत्ताधारी, और जिस तरह से कैश पकड़ी गई, कितना कैश महाराष्ट्र में, इधर नोटबंदी हो रही तो ये कैश आया कहाँ से? Okay.
तर आजही एक हजार पेक्षा अधिक उड्डाणं रद्द होण्याचा अंदाज आहे. इंडिगोची उड्डाणं रद्द झाल्यानं प्रवाशांना मनस्ताप होतोय. संभाजीनगरमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. संभाजीनगरातून पुढील तीन दिवस कुठलेही बुकिंग घेतले जात नाहीयेत. संभाजीनगर ते दिल्लीचं तिकीट थेट सतरा ते तेवीस हजार रुपयांवर पोहोचलंय. खासगी बस चालकांनी सुद्धा संधी साधत दिल्लीसाठी प्रति व्यक्ती चार हजारांवरून दहा हजार रुपये भाडं आकारल्याचं दिसतंय. तर यावर पुढचे तीन दिवस बुकिंग होणार नाही, थेट सोमवारी बुकिंग होईल असं इंडिगोच्या काउंटरवरून प्रवाशांना सांगण्यात आलं. खासगी तिकीट बुकिंग ॲपवर तिकीट दिसत असलं तरी आम्ही काही सांगू शकत नाही असं यावेळी प्रवाशांना कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे.